दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता एसटी प्रवासात सुद्धा UDID कार्डची तपासणी होणार आहे. तुकाराम मुंढे साहेबांनी या संदर्भात महत्त्वाचे परिपत्रक काढलेले आहेत, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. आता कडक कारवाई या ठिकाणी बोगस दिव्यांग त्यांच्यावर करण्यात येणार आहे. बोगस दिव्यांगावर कडक कारवाई करण्यासाठी एसटी प्रवासात सुद्धा आता तपासणी केली जाणार आहे. UDID card तपासले जाणार आहे. तर मग प्रवास करताना दिव्यांग बांधवांनी कोणती काळजी घ्यावी आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, तुकाराम मुंढे साहेबांनी अशा पद्धतीचे पत्र हे काढलेलं आहे आणि त्या ठिकाणी सांगितलं आहे की दिव्यांगांच्या आधारे राज्य परिवहन मार्फत प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांची पडताळणी करण्याबाबत दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 तसेच शासन स्तरावर वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार राज्य परिवहन महामंडळामार्फत दिव्यांग व्यक्तींना प्रवास सवलतीचा लाभ देण्यात येत आहे. सदर सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींची संख्या मोठ्या प्रमाणात असून या सवलतीचा लाभ केवळ पात्र दिव्यांग व्यक्तींनाच मिळावा या दृष्टीने पडताळणी प्रक्रिया अधिक प्रभावीपणे राबवणे आवश्यक आहे. या अनुषंगाने राज्य परिवहन महामंडळामार्फत दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राची तपासणी करण्यासाठी वाहक तिकीट तपासनीस यांची UDID department म्हणजे PWD हे मोबाईल ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करावे. सदर मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये दिव्यांग व्यक्तींच्या वैश्विक दिव्यांग ओळखपत्राचा क्रमांक, जन्मदिनांक नमूद करून सदर वैश्विक दिव्यांग ओळखपत्राच्या UDID कार्डची वैधतेची तपासणी करावी. पडताळणी अंती ओळखपत्र वैध असल्यास संबंधितास लाभ देण्यात यावा. तथापि ओळखपत्र बनावट, अवैध अथवा चुकीचे आढळून आल्यास दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 अनुसार गुन्हा दाखल करावा. तसेच सदर ओळखपत्र जप्त करून त्याबाबत दिव्यांग कल्याण विभागास कळवण्यात यावे. अशा पद्धतीने तुकाराम मुंढे साहेबांनी आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता, अशा पद्धतीने तुकाराम मुंढे साहेबांनी परिवहन मंडळास हे पत्र काढलेलं आहे आणि त्यानुसार आता परिवहन महामंडळाने बघा काल म्हणजे 22 तारखेला अशा पद्धतीच्या सूचना काढलेल्या आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी बघा सर्व जे काही चालक वाहक आहे म्हणजे कंडक्टर ड्रायव्हर आहे, तसेच त्यांच्यासाठी सर्व विभागांसाठी हे परिपत्रक एसटी महामंडळाने काढलेलं आहे. या ठिकाणी बघा विभाग नियंत्रक सर्व जेवढे विभाग आहेत महाराष्ट्रात एसटी महामंडळाचे त्यांच्यासाठी हे पत्र काढलेलं आहे. विषय बघा, राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवास सवलतीचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तीच्या UDID कार्डची तपासणी करण्याबाबत अशा पद्धतीने या ठिकाणी हे पत्र काढलेलं आहे. बघा, दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य यांचं पत्र आहे. 6 जानेवारी 2026चं हे या संदर्भानुसार या ठिकाणी हे पत्र काढलेलं आहे. मग त्या ठिकाणी काय सूचना दिलेल्या आहे बघा.
प्रवासावेळी दिव्यांग व्यक्तींच्या वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID कार्डचा क्रमांक, जन्मदिनांक नमूद करून कार्डची वैधतेची पडताळणी करावी. पडताळणीवेळी UDID card वैध असल्यास दिव्यांग व्यक्तीस प्रवास सवलत देण्यात यावी. तसेच UDID card बनावट, अवैध, चुकीचे असल्यास आढळून आल्यास सदर ओळखपत्र जप्त करण्यात यावे व आगारात जमा करण्यात यावे. आगाराद्वारे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. राज्य परिवहन महामंडळ आगार विभाग स्तरावर ओळखपत्र जप्त केल्याच्या नोंदी दप्तरी ठेवण्यात याव्या. तसेच याबाबतचा अहवाल कार्यालयात सादर करण्यात यावा. सदरची कार्यवाही करताना प्रवासी तक्रार उद्भवणार नाही याची दक्षता घ्यावी. सोबत संदर्भीय पत्र, महाव्यवस्थापक वाहतूक, महाराष्ट्र राज्य. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी आदेश दिलेले आहे. वाहकांना म्हणजे कंडक्टरला सांगितलेले की UDID card आता पडताळणी करा आणि जर चुकीचं आढळलं तर ते जमा करा. मग अशा पद्धतीने आता ही पडताळणी होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही पडताळणी झाल्यामुळे बोगस दिव्यांग जे प्रवास करतात, दिव्यांगांचा लाभ घेतात, त्यांना आता चाप बसणार आहे.